आता vishalgadhaवर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बारा तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये. हिंदू समाजाला चिथवण्याचा आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये. बारा तारखेला माझी माहिती आता माझ्याकडे आलेली आहे की बारा तारखेला vishalgadhaवर उरूस करण्याचं नियोजन आहे. आता vishalgadhaवर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबद्दल अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणून आता ह्या निवेदन आणि हिंदू समाजाच्या एकंदरीत इच्छेच्या अनुसार बारा तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये. जेव्हा हिंदू समाजाने संयमाने घेतलेला आहे तर अन्य धर्मांनी पण संयमाने घ्यावं. उगाच कोणाला चिथवण्याचे प्रकार, उरूस आणि या सगळ्या नियोजन करून हिंदू समाजाला चिथवण्याचा आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये आणि त्या संबंधित शासन म्हणून, सरकार म्हणून आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत.